लोणंद नगरपंचायतीच्या विषय समितींच्या निवडी जाहीर. लोणंद नगरपंचायतीच्या सभापती निवडी जाहीर करण्यात आल्या असून स्थायी समिती सभापतीपदी नगराध्यक्षा सौ. सीमा खरात, आरोग्य व शिक्षण समिती सभापतीपदी उपनगराध्यक्ष रविंद्र क्षीरसागर, बांधकाम व नियोजन समिती सभापतीपदी भरत शेळके, पाणी पुरवठा सभापतीपदी रशिदा शब्बीर इनामदार यांची निवड करण्यात आली आहे. लोणंद नगरपंचायतीमधील विषय समिती सभापती व सदस्य निवडी प्रांताधिकारी सचिन ढोले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत करण्यात आल्या. त्यांना मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, रोहित निंबाळकर यांनी सहकार्य केले. स्थायी समिती सभापतीपदी नगराध्यक्षा सौ. सीमा खरात, सदस्यपदी उपनगराध्यक्ष रविंद्र क्षीरसागर, भरत शेळके, रशिदा इनामदार, सागर शेळके, आरोग्य व शिक्षण समिती सभापतीपदी उपनगराध्यक्ष रविंद्र क्षीरसागर, सदस्यपदी गणीबाई कच्छी, सचिन शेळके, प्रवीण व्हावळ, तृप्ती राहुल घाडगे, बांधकाम व नियोजन व विकास समिती सभापतीपदी भरत शेळके, सदस्यपदी भरत बोडरे, मधुमती पलंगे गालिंदे, दीपाली निलेश शेळके, दीपाली संदीप शेळके, पाणी पुरवठा समिती सभापतीपदी रशिदा इनामदार, सदस्यपदी शिवाजीराव शेळके, सुप्रिया शेळके, आसिया बागवान, ज्योती डोनीकर, महिला व बालकल्याण समिती सभापतीपद यावेळीही रिक्त असून सदस्य म्हणून सुप्रिया शेळके, मधुमती गालिंदे, राजश्री शेळके यांची निवड करण्यात आली आहे. या विषय समितींच्या निवडीनंतर पुष्पहार घालून सभापतीपदी विराजमान झालेल्या सदस्यांचे अभिनंदन करण्यात आले.